लॉर्ड बुद्ध टीव्ही सिद्धार्थ बुद्ध विहार समिती आणि राजकुमार बडोले फाउंडेशनद्वारा आयोजित सन्मान बाबासाहेबांचा जागर संविधानाचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाअंतर्गत भारतीय संविधान समतेचा पाया आणि बाबासाहेबांचा दृष्टिकोन या विषयावर लाईव्ह महाचर्चा सिद्धार्थ बुद्धविहार एस टी वर्कशॉप समोर तुकुम चंद्रपूर येथे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज रविवारला आयोजित करण्यात आली असून या महाचर्चेत आंबेडकरी युवा विचारवंत तसेच डॉक्टर सत्यपाल कातकर अधिवक्ता उच्च न्यायालय यांच्या उपस्थितीत होणार असून ही महाचर्चा लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलवर लाईव्ह असणार आहे. म्हणून या महाचर्चेत सर्व संविधानप्रेमी जनतेने जास्तीत जास्त संख्येत सहभाग घेऊन आपले विचार संविधानाप्रती व्यक्त करावे असे आवाहन लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी मनोज मोडक, सिद्धार्थ बुद्धविहार समितीचे सचिव मारुतराव रायपुरे यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त सन्मान बाबासाहेबांचा जागर संविधानाचा या दृष्टिकोनातून चंद्रपूरात सिद्धार्थ बुद्धविहार येथे लॉर्ड बुद्धा टी व्हीच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे आणि त्यांच्या संविधानाचं महत्त्व जनतेपर्यंत कसं पोहोचेल आणि आज जे घडत आहे, संविधानावर सरळ सरळ आघात होत आहे, त्याची चर्चा कुठं ना कुठं व्हायलाच पाहिजे. संविधानाचं महत्त्व मागील पंच्याहत्तर वर्षात अनेक भारतीय नागरिकांना माहिती नाही, उच्च शिक्षित लोकांनासुद्धा माहिती नाही. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघतो तर काय, तर संविधानाविषयी संविधान कोण लिहिलं हे सुद्धा माहिती नाही. संविधानाचा अपप्रचारसुद्धा चालू आहे की फलाण्या व्यक्तीनं लिहिलं, आज त्याला बगल देण्यात येत आहे. आणि त्यानिमित्त संविधानाची जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून लॉर्ड बुद्धा टीव्हीने हा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम दिनांक पंधरा नोव्हेंबरला नागपुरात या उपक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि लगेच सोळा नोव्हेंबरला चंद्रपूर, सतराला अमरावती, अठरा अकोला, मग समोर असे मोठे मोठे जिल्हे, असे दहा जिल्हे घेऊन त्याचं समापन मुंबई येथील यशवंत भवन येथे समापन होणार आहे. तो भव्य दिव्य असा कार्यक्रम राहणार आहे.
लाड बुद्धा टी व्हीचेही सुद्धा पंधरा वर्ष पूर्ण झाले आहे, सोळाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सर्व जनतेला मी आवाहन करतो, सर्व बुद्ध बांधवांनी ज्या पद्धतीनं लाड बुद्धा टी व्हीला, खास करून चंद्रपुरातील जनतेचं फार मोठं योगदान आहे लाड बुद्धा टी व्ही उभं करण्यामध्ये, म्हणून मी चंद्रपूर जिल्ह्याचा प्रतिनिधी या नात्यानं लाड बुद्धा टी व्ही चंद्रपूरातून कशी जाईल यासाठी सतत प्रयत्नशील असतो. त्याचाच एक भाग म्हणून चंद्रपुरात कार्यक्रम घेत आहोत. त्यासाठी सिद्धार्थ बुद्धविहारातील सर्व महिला मंडळ आणि सर्व प्रतिनिधी Ramteke sir, Waghmare sir, Raipure sir आणि रीनाताई रायपुरे या सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याचा सर्व बौद्ध उपासक उपासकांनी आणि समस्त जनतेने दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रोज रविवारला सिद्धार्थ बुद्धविहार येथे सायंकाळी सहा ते नऊचा लाईव्ह कार्यक्रम असणार आहे. लाईव्ह महाचर्चा डिबेट आहे, त्याचा नक्कीच भाग सहभाग घ्यावा. लोकांना म्हणतो वेळ बोलता बोलता.
जय भीम. माझं नाव रीना मारुतराव रायपुरे. मी एस टी वर्कशॉप तुकूम चंद्रपूर इथे राहते, सिद्धार्थनगर इथे राहते. आपला हा जो कार्यक्रम आहे संविधानाच्या अमृत महोत्सवी महोत्सवी वर्षानिमित्त सन्मान बाबासाहेबांचा जागर संविधानाचा, हा चंद्रपुरात महाचर्चेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आमच्या सिद्धार्थ बुद्धविहार तुकुम चंद्रपूर इथे कार्यक्रम होणार आहे. सव्वीस सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा कार्यक्रम इथे होणार आहे. तर हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने होईल अशी आम्ही अपेक्षा करत आहोत. खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होईल आणि मागच्या वर्षी पण हा कार्यक्रम झाला होता. चांगल्या लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला. अगदी लोकांच्या ज्या जे आवश्यक आहे, ज्या लोकांना जीवन जगण्यासाठी आपल्या संविधानाचं किती महत्त्व आहे, तर हे संविधान सर्व लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्या काय त्याच्यामध्ये दिलेले आहेत आपले कायदे, आपले अधिकार, खास करून महिलांसाठी काय आहे त्याच्यामध्ये, हे जाणून घेण्यासाठी खूप चांगला हा जो चान्स आहे महिलांसाठी आहे, लोकांसाठी, सर्व जनतेसाठीच आहे. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी चंद्रपूरच्या जनतेने ह्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ लाभ घ्यावा, तर अशी मी अपेक्षा करते सर्वांकडून आणि आवाहन करते की ह्या जनतेने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अतिशय चांगला कार्यक्रम असतो हा आणि खूप चांगले चांगले वक्ते येणार आहेत ह्या कार्यक्रमाला. तर आपल्या समाजाला काय अपेक्षित आहे. आताचं जर आपण सध्याचं जर वातावरण बघितलं तर संविधानाची किती गरज आहे लोकांना, हे या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचं आहे की हा कार्यक्रम असे दरवर्षी झाले पाहिजे आणि संविधानामध्ये जे कायदे नियम ज्या अटी आहेत त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचला पाहिजे आणि त्याचा त्या लोकांना फायदा मिळाला पाहिजे, जगण्यासाठी जे अधिकार आहेत ते अधिकार मिळाले पाहिजे. त्यासाठीच हे कार्यक्रम लावण्यात येत असतात आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश असतो. तर मी एवढे बोलते आणि थांबते.
या वर्षामध्ये हे वर्ष संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षामध्ये लाड बुद्ध टी व्ही चॅनलने संविधानाचा जागर च्या निमित्ताने जाणीव जागृती प्रबोधन करण्याच्या दृष्टीने संविधान निर्मात्यांचा विचार लक्षात घेऊन संविधान जागृती करण्यासाठी दिनांक पंधरा नोव्हेंबरला नागपूर या ठिकाणी या दुसऱ्या टप्प्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला आमच्या सिद्धार्थ बुद्धविहार सिद्धार्थनगर तुकुम चंद्रपूर या ठिकाणी संविधानाचा जागर या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. लाड बुद्ध टी व्ही चॅनल या चंद्रपूरमधूनच प्रकाशित झालं आणि या चंद्रपूरवासियांनी या चॅनलला भरभरून असं सहकार्य केलेलं आहे आणि गेले पंधरा वर्षापासून या चॅनलने बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार आणि प्रसार करण्याचं काम सतत सुरू आहे. आणि या वर्षामध्ये तर भारतीय संविधान हे घरोघरी पोहोचवण्याच्या दृष्टीने, त्यांचे विचार घरोघरी पोहोचण्याच्या दृष्टीने या लाड बुद्ध टी व्ही चॅनलने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि आमच्या या चंद्रपूर शहरामध्ये आमच्या विहारामध्ये हा कार्यक्रम होत आहे जो प्रगतीपथावर पोहोचलेला आहे आणि ज्या काही कलमा आहेत, जे काही तरतुदी आहेत, या तरतुदी लोकांपर्यंत पोहोचाव्यात हा एक हा लाड बुद्ध टी व्ही चॅनलचा उद्देश आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम सफल व्हावा अशी मी लाड बुद्ध टी व्ही चॅनलला पण शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी सहभाग घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो.